नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ऐश्वर्या आणि सारंगने आता जानकीला अडकवलं आहे. पैशांची लाच देण्याच्या बदल्यात मीडियासमोर तिला आता खोटं ठरवण्यात आलेलं आहे. तेव्हा आता ऋषिकेश जानकी घरी जात नाही म्हणून सरळ आता तो रणदिवेंच्या घरी येतो. तेव्हा त्याला कळतं की जानकी इथे अशी फसलेली आहे. त्यामुळे आता तो खूप चिडतो आणि जानकीला म्हणतो की तुला काय गरज होती, तुला सांगितलं होतं ना ही स्पर्धा होईपर्यंत कोणाशीही कॉन्टॅक्ट ठेवू नकोस म्हणून. तेव्हा जानकी म्हणते खरंच माझी चुकी झाली, पण मला त्या ऐश्वर्याने फसवलं आहे. ऋषिकेश म्हणतो पण तू मला फसवलं त्याचं काय, तूसुद्धा मला फसवलंच आहेस ना, खोटं बोलून घरातून निघालीस आणि इकडे येऊन स्वतःच स्वतःला अडकवून घेतलंस. तेव्हा आता जानकीकडे उत्तर नाही आहे. प्रेक्षकांनो, आता पुढे ऋषिकेश इतका चिडला आहे की ते मीडियावाले लोक आता म्हणतात की ठीक आहे, तुम्ही स्पर्धेमध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतात. तेव्हा आता तिसऱ्या राऊंडसाठी सगळेजण सज्ज झालेले असताना इकडे स्पर्धा चांगलीच जोरात रंगलेली आहे. मात्र ऋषिकेशला जानकीबरोबर बोलायचं नाही आहे. जानकी त्याला आवाज देते पण तरी ऋषिकेश बोलायलाच तयार नाही आहे. आता इतक्यात जानकीच्या हातातून बादली सटकते, सगळं पाणी सांडतं, त्याच्यावरून आता जानकीचा पाय घसरतो, जानकी पडणार असते. ओवी आता जोरात आई आई म्हणून आवाज देते, तर ऋषिकेश धावतच आता जानकीला वाचवायला जातो. पण आता तेवढ्यात पाणी खाली सांडून जातं आणि प्रेक्षकांनो, ह्या स्पर्धेमध्ये पाणी खाली सांडवायचं नसतं, हा मेन उद्देश होता. त्यामुळे पाहूयात आता कोण जिंकणार आहे, ह्या स्पर्धेचा मुख्य विनर कोण होणार आहे हे आज आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.